मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या वहिनी अलीकडे. हा रेडी. तळ्यात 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 तळ्यात. आई राजा उभे उभे सदानंदाचा येळकोट. वहिनीच्या अंगात मळ्यात मळ्यात. बया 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 अंगात आलं तर काय वहिनीच्या चान्स त्यांना ड- एक डाव भूताचा म्हणून दिलाय. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ह्या असे आले की तुमच्या लॉटरी लागली. हे वहिनी असाच कडकडन उतरा. आणि अर्चनाताई कुठे गेल्या? अर्चनाताई आहेत का? त्यांची मुलगी आहे ना. जाताना यांना बक्षीस द्यायचं. जाताना प्रत्येकाला भेटवस्तू द्या. आणि मळ्यात म्हणजे पाठीमागे. ओके मळ्यात या. वहिनी काय झालं? काय नाही झालं ना? वहिनी बसून घ्या. हा हो जे चालले त्यांना किंवा मागं बसू दोन मिनिटं, एकदा सगळ्यात सोडू. हो वहिनी ऐका ना, एक मिनिट या ना. काय नाही टाटा म्हणायचं राहिलं. टाटा. मळ्यात मळ्यात बसून घ्या. आणखीन कोण गेलं बाळा? व्हाईट ड्रेस वाले मागे बसव. Very good. वहिनी बरे आहेत ना? जेवले का?
जेवले जेवले.
कधी?
एक तास तासभर झाले.
आता पचवायचं काम चाललंय. हा रेडी. तुम्ही राहिलं कुठे?
आळंदी.
आळंदीहून आले का? अच्छा इथंच आहेत का?
आहे.
पाठवतो मग. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बया बया बया. दोघी जणी अशाच कडकडे जावा. गेल्या का? सरका इकडे. मागं बसो. हा मागं बसो. एकदाच पाठवू म्हणजे अर्चना ताई येतील. वहिनी बसा. सरका ना पलीकड. बया कोणाचं वाटोळ केलं काय माहिती. सारखं म्हणलं तरी बी कळणार. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जर कार्यक्रम टेनिसवर असता तर वहिनी खाली आली असता. वहिनी अलीकडे सरका ना, जागा आहे या अलीकडे. हा चलो रेडी. मळ्यात बसून ठेवा. हा सारखं वहिनीकडे हळूहळू या. आता इकडे इकडे कोपऱ्यात ना, हा इथे मी ठेवतो. वहिनी तुम्हाला समजलं ना?
समजलं समजलं.
वहिनी त्यांना सांगा एकदा, नको घोटाळा, मी इथे उभारणार आहे. तळे मी बोलतो सांगा ना.
तळ्यात म्हटलं की पुढे उड, तळ्यात म्हटलं तळे में बोलेगे तो आगे.
हा हिंदीमध्ये सांगायचंय. आगे जाने का, मळे में बोला तो मागे जाने. हा आणि खळे में बोला तो तिकडे जाके बसणे का. आयला हिंदी भारीच आहे यांची. सारखं बरं आपण बघू जमतंय का तुम्हाला. रेडी. तळ्यात तळ्यात. काय तुम्ही शिकवलं येत नाही ना जात नाही. बसून घ्या वहिनी, तुम्ही सुद्धा बसा. सरका इकडे. तोडकर वहिनी नाही तुमच्या बाजूला उभं, नका काळजी करू, मी बोलवले. हा रेडी. तळ्यात ये.
म्हणलं आला अंगात बिचारीच्या आता. हा रेडी? मळ्यात मळ्यात ये बाबा गेल्या एकदाच्या. वहिनी खाली काय पैसे पडलेत का? काय पाहताय खाली चष्म्यातून?
तुझ्या आवाजाकडे लक्ष देतोय.
माझ्या आवाजाकडे लक्ष देता, आवाज मग खाली आहे का? इथं वर येतोय ना, खालीच बरं आहे का?
खालीच बरे.
बरोबरच जाणार आहेत मग तुम्ही तर. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. कशाला आवाजाकडे लक्ष दिलं माझ्या? बसून घ्या आता. त्या पण गेल्या का? बडे वहिनी कम here माझ्याकडे या इकडं. साडी छान आहे बरं, कुठं आणली?
सगुण चौक.
लगून चौक कुठं आला? पिंपरी.
हा.
बरं राहिलं कुठं तुम्ही?
Moshi तुपे वस्ती मस्त.
म्हणजे इकडंच आहेत ना? हा हो, लक्ष द्या बरं वहिनींकडे आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या वहिनी अलीकडे. हा रेडी? तळ्यात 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 तळ्यात. आई राजा उभे उभे सदानंदाचा येळकोट. वहिनीच्या अंगात आलेला भंडारा. वहिनी तुमचं एअरटेलचा रेंजचा टावरच पलटी झाला. त्यांनी महाग असं काहीतरी खावलं होतं, काय असते ते, अशी काहीतरी कांडी होती बाबा, मोडूनच पडली बिचारीची. वहिनी बरे आहेत ना? घरी जाऊन झोपायची. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या मागे या अलीकडे इकडे. हा रेडी? तळ्यात ये बाबा. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ये. काय कोंबड्या पकडाय सा, साडी बिडी अशी धरली फॅशनेबल.
हा, एक चान्स, एक चान्स.
एक चान्स का? अजून एकदा इकडं घरी लोटांगण करायचंय का? फसले बिचारी, अख्खी पलटी झाली हो. टेम्पो चढायला लागला, असा कसा पलटी होतो तसा पलटी झाल्या त्या. चलो रेडी? तळ्यात तळ्यात ये! फक्त मला चिंगरू नका म्हणजे झालं. रेडी? मळ्यात मळ्यात चल रेडी? तळ्यात तळ्यात गेल्या. या या पुढे या म्हणजे बसून घ्या. हा उभं राहत नाही इथं, फक्त जाऊ नका म्हणजे झालं. सरका इकडं. वहिनी मागं बसा, बक्षीस देणार जाताना. हा पकडली साडी, हे चांगला फोटो काढ रे पेपरला टाकण्यासारखा. हा रेडी? तळे चल रेडी? मळे तळे तळे.
म्हटलं ना,
काय भांडकुदळी आहे हो बिचारी. कुणाचं वाटोळ केलं?
मला मळ्यात ऐकू आलं शपथ ना.
व्हॉट्सअपला पाठवतो तळ्यात का मळ्यात. आता तुम्ही खळ्यात जायचंय.
नाही, मला मळ्यात
आऊ झाले हो. कसली आहे बिचारी आई बाई.
मला मळ्यात खरं शपथ ना, मळ्यात ऐकू आलं.
माझी शपथ बया, मला का मारायला माझं व्हायचं जायचंय.
तुमची शपथ.
वाटोळं करता काय माझं? या पुढे आता शेवट सांगतो, पुन्हा आऊट देणार ना, नीट लक्ष द्या. रेडी? तळे चल रेडी. मळे तळे तळे रेडी. मळे मळे चल रेडी. बया गेल्या की या रशी रशी बॅलन्स संपला, मग रिचार्ज करायचं. मला सांगायची गोष्ट, रस्सीवाल्याला कोण माणूस येणार काय? हा मला जी शिबी आणता काय रशीवाल्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आता आता बॅलन्स संपला, आता मोबाईल फुटला. हा ना. या वहिनी पंचवीस कोण होत्या वहिनी? काय झालं वहिनी? वहिनी हम सात सात समजलं नाही?
मला समजलं नाही.
सरका पलीकडे थोडकर वहिनी, इकडे सरका. समजून उमजून कार्यक्रम करूया आपण. नाव काय म्हटलं?
श्रुती.
राहिलं कुठे आहेत?
डुडुळगाव.
डुडुळगाव. डुडुळगावहून कसे आले?
गाडी.
गाडीनं आले का? करायची सुरुवात. कसं लग्न झालं? Arrange marriage, love marriage?
Love marriage.
बरं, कोण आलं तर पाहिलं पाहिलं कोणी कोणाला होकार दिला? इकडे अलीकडे शिट्टी मारते. प्रपोज कोणी कोणाला केलं?
दोघांनी एकमेकांना.
एका वेळेस कसं केलं असेल? पाहिलं I love you I love you असं थोडंच असेल. कोणी तर केलं असेल ना?
हो.
त्यांनी केलं का? बिचारायला कोण बायको मिळत नव्हती का दुसरी? चला असू दे. करायची सुरुवात. तळ्यात हा रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात. आता डुडुळगाव घालवलं त्यांना. येस. छोट्या वहिनी बरे आहेत ना? हा तोडकर वहिनी जेवलात का? बरं रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये शांताबाई. शांताबाईचा मोबाईल व्हायब्रेटवर लागायला लागला, तर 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 हालायला लागला. काय बाई कळते काय? रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात.
नाही सर, मागे पाय सरकला.
काय खोटारडे आहे तो. सरळ सरळ गेल्यावर तरी मला खोटं बोलतात आहे.
तिकडे होता आणि हा पाय सरकला.
हा बरं असू या. रेडी. मळ्यात तळ्यात. स्टेज कसं हात गदगद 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 गदगद. रेडी. तळ्यात ये बॅलन्स. हा मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी. तळ्यात ये. आता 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 बॉर्डरवर आहेत का?
बाउंड्रीवरच आहे.
अयो काय बिचारी, ज्याच्याशी लग्न केलं तो बिचारा घरात जेवतच नसेल. जाऊ दे, तिन्ही पण वहिनी जिंकले. अभिनंदन. तिघींसाठी टाळ्या वाजवा.